शिरूर आणि श्रीगोंदा तालुक्याच्या सीमेवर असलेल्या दाणेवाडी गावात 19 वर्षाच्या तरुणाचा मृतदेह हातपाय कापलेल्या अवस्थेत आढळला होता. गेल्या 4 दिवसापासून त्याचं शिर आणि बाकीचे अवयव शोधण्याचं काम पोलिसांकडून सुरू होतं. आज अखेर त्या परिसरात असलेल्या दुसऱ्या विहिरीमध्ये एका कपड्यात गुंडाळलेल्या अवस्थेत त्या मृतदेहाचे शिर आणि हातपाय आढळले आहेत. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. माऊली सतीश गव्हाणे वय 19 असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. माऊली हा 7 मार्चला शिरूर येथे 12वीचा पेपर देण्यासाठी आला होता. मात्र त्यानंतर तो गायब झाला होता. कानात असलेल्या बाळीवरून माऊलीच्या आईने मृतदेह ओळखला. त्यांनी मृतदेह पाहताच एकच टाहो फोडला. एवढं काय गुन्हा केला की एवढ्या निर्दयपणे आमच्या बाळाला मारलं, असा सवाल करत कुटुंबानं आक्रोश केला. याबाबत मिळालेली माहिती अशी की 7 मार्चला माऊलीचा 12वीचा पेपर होता. तो पेपर देण्यासाठी तो दाणेवाडी येथून शिरूर येथे आला होता. मात्र त्यानंतर तो गायब झाला होता. त्यानंतर गावाजवळ असणाऱ्या एका विहिरीत हातपाय आणि मुंडकं नसलेले मृतदेह सापडला होता. त्यामुळे हा मृतदेह नक्की कुणाचा याबाबत गूढ वाढत होतं. दाणेवाडी गावकऱ्यांनी शिरूर पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन केलं. अखेर आज सकाळी बाजूला असलेल्या विहिरीमध्ये पोत्यात बांधलेल्या अवस्थेत एक गाठोडं सापडलं. त्या गाठोड्यात काही दगड देखील आढळून आले. मात्र त्याची तपासणी केली असता त्यात 2 हात, पाय, शिर सापडलं. कुटुंबियांना याची ओळख पटवण्यासाठी बोलवण्यात आलं. कानातल्या बाळीवरून तो मृतदेह माऊलीचा असल्याचं कुटुंबियांनी सांगितलं. पोलीस या घटनेचा तपास करत असून धक्कादायक घटनेने पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. 12वीत शिक्षण घेणाऱ्या एका 19 वर्षाच्या मुलाची एवढ्या निर्घृणपणे हत्या केली जाते हे अतिशय धक्कादायक असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध पोलिसांनी लवकरात लवकर घ्यावा अशी मागणी दाणेवाडी ग्रामस्थ व मृत माऊली गव्हाणे यांच्या कुटुंबाकडून केली जात आहे.